शिर्डी येथील साईबाबा संस्थांच्या माध्यमातून साईबाबा सुपर हॉस्पिटल व साईनाथ हॉस्पिटलमध्ये असलेला अपघात विभाग रुग्णांसाठी वरदान ठरत असून यात व्हेंटिलेटरसह लहान शस्त्रक्रियांसाठी असलेले आधुनिक विविध मशिनरी, वीस बेड व चोवीस तास तज्ज्ञ डॉक्टरांची सुविधा यामुळे साईबाबा संस्थांचा अपघात विभाग रुग्णांसाठी वरदान ठरत असल्याची माहिती वैद्यकीय संचालक डॉक्टर प्रीतम वडगावे यांनी दिली. वाहनांची वाढती संख्या यामुळे अपघाताची संख्या देखील वाढली आहे. त्याबरोबरच गंभीर दुर्घटनेत जखमी झालेले रुग्ण तसेच विषबाधा संबंधित रुग्ण व इतर तात्काळ उपचारांसाठी या हॉस्पिटलमध्ये भरती होत असतात. अशावेळी तातडीने उपचार करण्यासाठी असलेला अपघात विभागात चोवीस तास वैद्यकीय सुविधा देण्यासाठी तज्ज्ञ डॉक्टर देखील उपलब्ध असतात. साईबाबा संस्थांच्या त्रिस्तरीय समितीच्या माध्यमातून अध्यक्ष न्यायाधीश मंजू शेंडे, जिल्हाधिकारी पंकज आशिया व मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर, वैद्यकीय संचालक डॉक्टर शैलेश ओक यांच्या मार्गदर्शनाखाली विविध वैद्यकीय सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी किशोर पाटणी, शिर्डी. आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.